Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
घरकाम करणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. यातून मुलगी गरोदर राहून तिने एका बाळाला जन्म दिलाय. हा धक्कादायक प्रकार मुंबईतील डोंबिवली ईस्ट येथील एका सोसायटीत घडलाय. या प्रकरणी कोंढवा येथे राहणाऱ्या पीडित मुलीनं मंगळवारी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मे दोन हजार तेवीस मध्ये घडलाय. याबाबत कोंढवा खुर्द येथे राहणाऱ्या अठरा वर्षीय पीडित मुलीने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून डोंबिवली ईस्ट येथील एका सोसायटीमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीवर I P C तीनशे शहात्तर पाचशे सहा सह पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलीचे वडील आरोपी राहत असलेल्या मानपाडा सर्कल येथील एका सोसायटीमध्ये कामाला होते. पीडित मुलगी वडिलांना मदत करण्यासाठी बिल्डिंगमध्ये घरकाम करण्यासाठी जात होती. मुलगी आरोपीच्या घरात घरकाम करत असल्यानं दोघांची ओळख झाली होती. मे दोन हजार तेवीस रोजी पीडित मुलगी बिल्डिंगच्या टेरेसवर पाणी बंद करण्यासाठी गेली होती. त्यावेळी आरोपी टेरेसवर आला. त्याने मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना तिच्यासोबत अश्लील चाळे करून तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. यानंतर आरोपी मुलीला याबाबत कोणाला काही सांगितलं तर घरच्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. दरम्यान मुलगी गरोदर राहून तिने बाळाला जन्म दिला. पीडित मुलीच्या तक्रारीवरून कोंढवा पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. हा गुन्हा डोंबिवली पोलिसांकडून कोंढवा पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहल जाधव करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.